बीडमधील भाजपच्या उमेदवार प्रीतम मुंडे यांनी एकतर्फी विजय होण्याचा विश्वास व्यक्त केला. प्रीतम मुंडे यांच्यासमोर राष्ट्रवादीच्या बजरंग सोनावणे यांचं आव्हान आहे. मुंडे बहीण भावामधला वाद या निवडणुकीमुळे रंगला होता, त्यामुळे बीडमधील लढत रंगतदार असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे यांनी.
मतदानाला काही अवघे तास उरलेले आहे. आपल्यासोबत भाजपच्या उमेदवार प्रीतम मुंडे आहेत. काय सांगाल, मोठी चुरस सुरू आहे, कुठेतरी बहिणीचा किल्ला जो आहे तो सर करण्याचा प्रयत्न भाऊ करतोय, किती मोठं आव्हान वाटतंय?
जनतेशी संपर्क करत असताना जनतेच्या मनातला उत्साह बघून ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांनी निवडणूक हातात घेतलेली आहे, तर ही लढत काही चुरशीची वगैरे नाही आहे. मला वाटतं ही निवडणूक वन साइडेड आहे आणि विजय आमचा निश्चित आहे.
धनंजय मुंडेंनी टीका केलेली आहे का भाजप कुठेतरी जातीचं राजकारण करून खेळते आहे, तर आम्ही कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावरती लढतोय.
रिअली त्यांचे भाषणं सगळे ऑन रेकॉर्ड आहेत. कोण जातीचं राजकारण करते आणि कोण विकासाच्या मुद्द्यावर, ह्याचा व्हिडिओग्राफिक एव्हिडन्स सगळीकडे आहे. त्याची तपासणी सुज्ञ लोक निश्चितच करतील.
प्रचार करत असताना कुठेतरी भाऊ बहिणीला आव्हान देतो, हे सगळं असताना मागचे काही नाते गोती आहेत, कसं वाटतंय सगळ्या?
हा विषय अतिशय शिळा झालेला आहे. म्हणजे इतक्या शिळ्या कडीला आता ऊत येणं पण बंद झालेलं आहे. दर इलेक्शनमध्ये दर गोष्टींमध्ये परत परत तेच तेच प्रश्न विचारले जातात. मला वाटतं इव्हन मीडियानी सुद्धा आता नवीन प्रश्न घेऊन आम्हाला सामोरं आलं पाहिजे.
भाजपसोबत विनायक मेटे आहे, मात्र विनायक मेटे यावेळेस राष्ट्रवादीला मदत करतायत, किती मोठा फटका बसेल?
फटका काही बसणार नाही. अनेक चांगले आणि प्रभावी असणारे नेते आमच्या बाजूने आहेत, सर्वसामान्य जनता आमच्या बाजूने आहे, त्यामुळे अशा कोणत्याही गोष्टीचा कुठलाही फटका बसणार नाही.
काय वाटतं उद्या काय नेमकं वातावरण असेल?
चांगल्या उत्साहाच्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होईल. उन्हाळ्याचा जरी जोर असला तरी सुद्धा मतदारांच्या मध्ये अतिशय सकारात्मक आणि उत्साहाचं वातावरण आहे. तर निवडणुकीकडे बीड जिल्ह्यातला सामान्य मतदार आज निवडणुकीसारखं न बघता एका सणाप्रमाणे लोक उद्याच्या दिवसाची वाट बघतायत की एक जो निकाल कुठेतरी जनतेला सुद्धा माहिती आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब होण्याची वाट फक्त जनता बघते.
कॅमेरामन निलेश राजू सोने, Saam TV, Parli Vaijnath.